आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. Vidhan parishad निवडणुकीत काँग्रेससोबतच राष्ट्रवादीचं सुद्धा एक मत फुटलं. मात्र या मतफुटीमुळे आता महाविकास आघाडीत धुसफूस सुरू झाली आहे. विधान परिषदेतील पराभवानंतर महाविकास आघाडीची नेमकी काय स्थिती आहे, पाहूया रिपोर्टमध्ये.
जयंतराव पाटील यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले.
मी राष्ट्रवादीच्या 12 मतावर उभा होतो, त्यातलं एक मत फुटलं.
आमच्या मताबद्दल शंका घेणं हे चुकीचं आहे. आमच्यातला एकही माणूस फुटलेला नाही.
Vidhan parishad निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटलीच, पण राष्ट्रवादीतनं फुटलेल्या एका मतामुळे महाविकास आघाडीत धुसफूस सुरू झाली आहे. ज्या शरद पवार गटाच्या भरवशावर जयंत पाटलांनी विधान परिषदेच्या मैदानात पाऊल टाकलं, त्याच शरद पवार गटाचा एक आमदार फुटल्यामुळे जयंत पाटलांनी खंत व्यक्त केली आहे. तर राष्ट्रवादीचा एकही आमदार फुटला नसल्याचा दावा जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
मी राष्ट्रवादीच्या 12 मतावर उभा होतो, त्यातलं एक मत फुटलं किंवा जो एक नंबर त्यांनी शिवसेनेला दिला तो आमचा आग्रह होता. आपण होतात रात्री 3:30 वाजेपर्यंत काँग्रेसची आणि आमची मिटिंग चालू होती तेव्हा, त्यावेळेला जर ती दिली असती तर निकाल बरोबर होता. मी त्याच मतावर घेऊन, मी 14 मतावर घेऊनच निवडणूक लढवत होतो.
एकदा साहेबांनी सांगितलं की ती आमच्या दृष्टीने काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे आमच्या मताबद्दल शंका घेणं हे चुकीचं आहे. आमच्यातला एकही माणूस फुटलेला नाही आणि आम्ही सगळे पवारसाहेबांच्या घरी जाणारी माणसं आहोत. जाताना लाज नाही वाटणार काय?
महाविकास आघाडीकडे 2 आमदार निवडून आणता येतील एवढंच संख्याबळ होतं, तरीही ठाकरेंनी तिसरा उमेदवार विधान परिषदेच्या रिंगणात उतरवला आणि याच नीतीमुळे ठाकरे गटही निशाण्यावर आलाय. उद्धव ठाकरेंनी जयंत पाटलांना पाडण्यासाठीच मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्याची चर्चा आहे. जयंत पाटलांच्या शेकाप पक्षाचं रायगड आणि मावळमध्ये चांगलं वर्चस्व आहे. मात्र लोकसभेला जयंत पाटलांनी सुनील तटकरे आणि श्रीरंग बारणे यांना छुपी मदत केल्याचं दबक्या आवाजात म्हटलं जातं आणि म्हणूनच ठाकरे गटानं हे पाऊल उचलल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. भाजप नेते आशिष शेलार यांनीही ठाकरेंमुळेच जयंत पाटलांचा पराभव झाल्याचा आरोप केला, तर संजय राऊतांनी जयंत पाटलांना पूर्ण मदत केल्याचं स्पष्टीकरण दिलंय.
मला वाटतं संजय राऊत फेक नरेटिव्हचे बादशाह आहेत. आमची तर माहिती आहे, त्यांची 16 मतं जी शिवसेना उबाठा गटाची ती टिकवण्यासाठी सुद्धा त्यांना लक्ष्मी दर्शन झालं तरी 2 मतं कशी फुटली? लक्ष्मी दर्शनाचा कार्यक्रम उबाठा सेनेला आपल्या आमदारांना करावा लागला, किंबहुना काँग्रेसच्याही आमदारांना करावा लागला, जी एक्स्ट्राची 5 मतं मिळाली.
तरीही दोन मतं कशी फुटली याचं उत्तर संजय राऊत देतील का?
जयंतराव पाटील यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले. जयंतराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसची माननीय पवार साहेबांची सगळी मतं पडली आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं, दुसऱ्या पसंतीची मतं ही जयंतराव पाटलांना आम्ही दिली. पण थोडंसं गणितामध्ये अशा वेळेला चुका होतात.
लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर महाविकास आघाडीचा विश्वास चांगलाच दुणावला होता. मात्र विधान परिषद निवडणुकीनं महाविकास आघाडीला ताळ्यावर आणलंय. अजूनही महाविकास आघाडीवरचा आमदार फुटीचा कलंक पुसला जात नाहीये आणि त्यामुळे येत्या काळात महाविकास आघाडीचे वरिष्ठ ताकही फुंकून पेतील यात शंका नाही. Sagar Kulkarni, NDTV Marathi, Mumbai.